नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
हर्षवर्धन पाटील यांची इंदापूर बस स्थानकास भेट, मुलींशी व महिलांशी साधला संवाद. बस स्थानकावर महिला पोलीस ठेवण्याची सूचना. पुणे जिल्हा प्रतिनिधी संतोष भरणे. राष्ट्रीय सहकारी साखर कारखाना महासंघाचे अध्यक्ष व माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांनी स्वारगेट बस स्थानकावर घडलेल्या दुर्दैवी घटनेच्या पार्श्वभूमीवर इंदापूर बस स्थानकास सोमवार दिनांक तीनला भेट दिली. यावेळी त्यांनी बस स्थानकामध्ये उपस्थित मुलींशी व महिलांशी संवाद साधला. याप्रसंगी हर्षवर्धन पाटील यांनी पोलीस प्रशासनास दिवसभर महिला पोलीस ठेवण्याची सूचना केली. या भेटीप्रसंगी हर्षवर्धन पाटील यांनी विद्यार्थिनींशी संवाद साधताना काही अडचणी आहेत का अशी विचारणा केली. यावर विद्यार्थिनींनी नाही असे उत्तर दिले. तसेच हर्षवर्धन पाटील यांनी एका एस टी बसमध्ये जाऊन महिला प्रवाशांशी संवाद साधला. समाजामध्ये स्त्रीला कायमच मानसन्मान व प्रतिष्ठा राहिलेली आहे. स्त्रियांच्या सुरक्षिततेची जबाबदारी आपणा सर्वांचीच आहे, असे हर्षवर्धन पाटील यांनी नमूद केले. हर्षवर्धन पाटील म्हणाले, स्वारगेट बस स्थानकावर घडलेली घटना अतिशय दुर्दैवी असून या घटनेतील अटक केलेल्या आरोपीवर शासनाने कठोर कारवाई करावी अशी मागणी त्यांनी केली. महिला मुलींच्या सुरक्षेसाठी एस टी प्रशासन, पोलीस प्रशासन यांनी सतत जागृत राहिले पाहिजे. प्रशासनाबरोबर समाजातील सर्वांची महिला वर्गाच्या सुरक्षिततेची जबाबदारी आहे. बस स्थानकावरती पोलीस मदत केंद्र चोवीस तास सुरू राहणार आहे. पोलीस वर्दीचा वचक व दरारा कायम राहिला पाहिजे. तसेच महिला मुलींनी त्रास होत असल्यास तात्काळ एस टी कर्मचाऱ्यांशी किंवा पोलिसांशी संपर्क साधावा असे आवाहन हर्षवर्धन पाटील यांनी केले. ते पुढे म्हणाले, आपण राज्य मंत्रिमंडळ असताना बांधा, वापरा व हस्तांतरित करा बी ओ टी तत्वावर हे बस स्थानक बांधण्यात आले आहे. मध्यमवर्गीय जनतेला प्रवासासाठी एस टी हे एकमेव सुरक्षित साधन आहे. जनतेचे एस टीशी आपुलकीचे नाते निर्माण झालेले आहे. बस स्थानक व परिसराच्या स्वच्छतेकडे अधिक लक्ष द्यावे अशी सूचना हर्षवर्धन पाटील यांनी केली. यावेळी आगार व्यवस्थापक हनुमंत गोसावी, स्थानक प्रमुख संजय वायदंडे, इंदापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणे, इंदापूर नगरपालिकेचे मुख्याधिकारी रमेश ढगे या अधिकाऱ्यांसह पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. या प्रसंगी गाळेधारकांनी आपल्या मागण्यांचे निवेदन केले.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.